Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
श्री दत्त आश्रम हुन्नूर मंगळवेढा येथे मंगळवेढ्याचे नूतन लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांचा यथोचित सन्मान व सत्कार. हुन्नूर तालुका मंगळवेढा येथील श्री दत्त आश्रमच्या वतीने नूतन आमदार म्हणून निवड झालेल्या समाधान आवताडे यांचा सत्कार होनमोरे महाराज यांच्या हस्ते नुकताच करण्यात आला. यावेळी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये यथोचित सन्मान व सत्कार यावेळी केल्याने यापुढे मंगळवेढ्याच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून लोकांच्या कल्याणासाठी आम्ही अहोरात्र झटू असे आश्वासितही त्यांनी यावेळी केले. यावेळी होनमारे महाराजांचे परिवार व भक्तगण मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.